नमस्कार, मी आनंद बागायतकर. एक्सप्लेनर कट्टाच्या आपल्या आजच्या चॅप्टरमध्ये आज आपण उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबद्दल बोलणार आहोत. ही निवडणूक का झाली, अशी घेण्याची वेळ का आली सरकारवर, त्याचा आपण आढावा घेणार आहोत. त्याचबरोबर या निवडणुकीतले उमेदवार ते कोण आहेत आणि विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष यांनी केलेली उमेदवारांची निवड, त्याच्यामागचे त्यांचे राजकीय एकूण भूमिका याचंही आकलन करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. यामध्ये सत्तारूढ पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी या संदर्भामध्ये एका विशिष्ट व्यक्तीची निवड का केली, त्याचबरोबर आधी त्यांनी ज्या व्यक्तीची निवड उपराष्ट्रपतीपदी केली होती, ज्यांचं नाव जगदीप धनखड, त्यांना तडकाफडकी राजीनामा कसा द्यावा लागला, याचेही काही उल्लेख आपण निश्चितपणे करणार आहोत. आता आपण सुरुवात जरी आजच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीनी करणार असलो, एक गोष्ट प्रथम ध्यानात घेतली पाहिजे की या निवडणुकीचा निकाल हा पूर्णपणे अपेक्षितच होता. यामध्ये चुरस फक्त एकाच गोष्टीमुळे होती की यापूर्वीची जी इलेक्शन होती दोन हजार बावीसमधली, जेव्हा धनखड हे उपराष्ट्रपती पदासाठी उभे होते, त्यावेळेस सत्तारूढ पक्षाकडे मोठं बहुमत होतं आणि विरोधी पक्षांकडे अत्यंत तुटपुंज आणि अत्यंत अल्प असं त्यांचं संख्याबळ होतं. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर विरोधी पक्षांचं लोकसभेतलं संख्याबळ हे निश्चितपणे लक्षणीय किंवा उल्लेखनीय असं झालेलं आहे आणि त्या तुलनेमध्ये सत्तारूढ पक्षाचं जे बहुमत होतं ते मोठ्या प्रमाणात आपल्याला घटलेलं दिसलेलं आहे. म्हणजे लोकसभेतलं जर संख्याबळ बघितलं तर सत्तारूढ पक्षाकडे किंवा ज्याला आपण एन डी ए आघाडी, बी जे पीची जी भाजपची जी आघाडी आहे त्या सगळ्यांचं संख्याबळ हे दोनशे त्र्याण्णव आहे आणि राज्यसभेत याच आघाडीचं जे संख्याबळ आहे ते साधारणतः एकशे तेहतीस एकशे पस्तीस अशा आसपास आहे. या उलट विरोधी पक्षांकडचं जे संख्याबळ होतं लोकसभेमधलं त्यांचं जवळपास दोनशे पंचेचाळीस दोनशे बावन्नपर्यंत जाणार होतं. काही पक्ष आपण ज्याला म्हणू कुंपणावर बसलेले आहेत, जसं बिजू जनता दल, अकाली दल, बी आर एस ज्याला जे पूर्वी तेलंगणा राष्ट्र समिती म्हणतात, आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी ही जी आहे ही इंडिया आघाडीच्या सदस्यांमध्ये त्यांचा समावेश नाही आहे. तर असेही काही कुंपणावर बसलेले, ज्याला आपण फेन्स सीटर म्हणतो, असेही काही पक्ष, ती स्थिती राज्यसभेमध्येही आहे. पण ह्याच्यामध्ये बी आर एस किंवा दुसरे जे अकाली दलाचे तर फक्त लोकसभेत एकच उमेदवार आहेत, पण बी जे डीचा एकही उमेदवार लोकसभेत नाही आहे, बी आर एसचा एकही उमेदवार किंवा सदस्य लोकसभेत नाही आहे. त्यांची स्ट्रेंथ, त्यांचं जे संख्याबळ ते फक्त राज्यसभेत आहे. त्यामुळे हे सगळं लक्षात घेता आणि B R S, B J D, Akali Dal यांनी या निवडणुकीच्या मतदानात सहभागी होण्याचं नाकारल्यामुळे जे काही एकूण संख्याबळ या निवडणुकीसाठी जे अपेक्षित होतं ते घटलं आणि ते घटल्यामुळे ज्याला आपण म्हणू की निवडणुकीसाठी जिंकण्यासाठी जे संख्याबळ लागतं म्हणजे निम्यापेक्षा एकाने अधिक, तर ते संख्याबळाचं जी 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 त्याचं जे आपण म्हणू इफेक्टिव्ह स्ट्रेंथ जी असते ती त्यानुसार कमी होते आणि मग याचा फायदा हा सत्तारूढ पक्षाला अधिक असतो, कारण मग त्यांना त्यांचं जे एकूण संख्याबळ कमी असतं तर त्यांना बहुमताचा तो जो कमी झालेला ती जी मर्यादा असते ती गाठणं सोपं पडतं. आणि ही उपराष्ट्रपतीपदाची जी निवडणूक असते ह्याच्यामध्ये पूर्वीच्या काळातही अनेकदा फाटाफूट झालेली आहे. मुळात ही निवडणूक गुप्त मतदानाने होते आणि या निवडणुकीमध्ये व्हीप किंवा पक्षादेश हा जारी केला जात नाही. त्यामुळे इकडची मतं तिकडे जाणं हा प्रकार असंख्य वेळेला आणि नेहमीच झालेला आहे. थोडक्यात म्हणजे उपराष्ट्रपती पदाचा या निवडणुकीचा जो आजचा निकाल किंवा निर्णय आहे तो अनपेक्षित नाही, तो अपेक्षित आहे. विरोधी पक्षांची जी आघाडी आहे त्यांची साधारणतः सव्वा तीनशेपर्यंत मतं होती, परंतु ती तीनशेपर्यंतच गेली. याचा अर्थ विरोधी पक्षांची काही मतं ही निश्चितपणे फुटलेली आहेत आणि ती फुटलेली आहेत म्हणजे बी जे पी भाजपला गेलेली आहेत हा त्याचा अर्थ स्पष्ट आहे. परंतु आणखीनही एका बाबीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल की जवळ जवळपास मला वाटतं पंधरा मतं ही बाद झालेली आहेत. आता जे खासदार एवढे मोठे निवडून येतात, बरं इथे कोणी अडाणी खासदार नाही आहेत, त्यामुळे त्यांची मतं बाद होणं हे काहीसं आश्चर्यकारक मानावं लागतं. आणि हा प्रकार आजचा नाही आहे, पूर्वीही घडलेले आहेत. अशी मतं बाद करणं किंवा होणं हे कसं शक्य आहे हा प्रश्न निश्चितपणे आपल्या सगळ्या सर्वसामान्य लोकांना पडू शकतो. परंतु एवढी एवढ्या संख्येने म्हणजे एक दोन तीन मतं बाद होणं हे आपण समजू शकतो, परंतु पंधरा मतं बाद होणं म्हणजे माझ्या आत्ता जी मिळालेली माहिती त्याप्रमाणे साधारणतः पंधरा मतं बाद झालेली आहेत, कमी जास्त होऊ शकतात. तर ही अशी मतं बाद होणं हे देखील संशयास्पद आहे. त्यामुळे जी मंडळी आपण असं म्हणू की ज्यांना उघडपणे फुटायचं नव्हतं पण कुठच्या तरी तडजोडी करून त्यांना सत्तारूढ बाजूला मदत करायची असेल, त्यांनी हा असा डाव खेळला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे थोडक्यात या निवडणुकीचं आउटकम किंवा जे फलित आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. बीजेपीचे सी पी राधाकृष्णन जे आहेत ते निवडून आलेले आहेत आणि विरोधी पक्षांच्या आघाडीचे जे उमेदवार सुदर्शन रेड्डी जे माजी न्यायमूर्ती होते ते त्यांचा पराभव झालेला आहे. हे सगळं आपण आत्ता लक्षात घेताना मुळात ही निवडणूक घेण्याची पाळी का आली या सरकारवर याचं थोडंसं आपण नजर टाकली तर तेही लक्षात घेणं आवश्यक आहे. आपल्याला आठवत असेल की जे ज्यांनी राजीनामा दिला ते जगदीप धनखड नावाचे जे उपराष्ट्रपती होते, तर त्यांना तडकाफडकी राजी तडकाफडकी राजीनामा देण्याची वेळ आलेली होती. त्याची अनेक कारणं आहेत. कोणी म्हणतं की त्यांनी सरकार पाडण्यासाठी काही हालचाली सुरू केल्या होत्या वगैरे वगैरे. परंतु तो भाग जो काय असेल तो आता जे काही शोध पत्रकारिता करणारी मंडळी असतील ते त्याचा मागोवा घेतील, सुगावा घेतील, काय जी माहिती देतील ते देतील. परंतु धनखड यांची जी राजकीय पार्श्वभूमी आहे किंवा जो इतिहास आहे त्याच्यावर थोडं नजर टाकणं आवश्यक आहे. कारण धनखड हे बीजेपी किंवा संघ परिवाराच्या चौकटीतले नव्हते आणि त्यामुळे जेव्हा धनखड यांची जेव्हा या पदासाठी निवड झाली तेव्हा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात थोडंसं आश्चर्यही होतं की शक्यतोवर बीजेपी आणि संघ परिवारातली जी मंडळी असतात त्यांच्यासाठी काही पदं ही ज्याला इंग्रजीमध्ये सॅक्रोसँक्ट म्हणजे अतिशय पवित्र अशी मानली जातात की ती अशी पदं आहेत की तिथं त्यांच्या पठडीतल्या माणसाखेरीज अन्य कोणीही कोणत्याही वेगळ्या विचाराच्या माणसाची निवड केली जात नाही किंवा नेमणूक केली जात नाही. त्यामुळे उपराष्ट्रपती पद आणि विशेषतः आपल्या घटनेनुसार उपराष्ट्रपती जो असतो तो राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतो, चेअरमन असतो. त्यामुळे राज्यसभेचं संचालन करण्याची जबाबदारी ही उपराष्ट्रपतींवर असते आणि त्या दृष्टीने ते पद महत्त्वाचं आहे. आणि विशेषतः जेव्हा आघाड्यांचं राजकारण असतं त्यावेळेस संसदेत म्हणजे लोकसभा असेल, राज्यसभा असेल किंवा राज्यांमध्ये विधिमंडळ जी असतात त्यांचा जो सभापती किंवा त्यांचे जे पीठासीन प्रमुख असतात त्यांची भूमिका अत्यंत निर्णायक आणि महत्त्वाची, ज्याला आपण क्रुशियल म्हणू, अशी ती असते. त्यामुळे आत्ताच्या सगळ्या राजकारणात म्हणजे लोकसभेमध्ये सत्तारूढ आघाडीचं संख्याबळ घटलेलं आहे आणि नाही म्हटलं तरी विरोधी पक्ष थोडेसे आक्रमक आहेत, अशा स्थितीमध्ये एका संघ आणि भाजपच्या पठडी बाहेरच्या माणसाला उपराष्ट्रपतीपद देणं हे काहीसं थोडंसं विपरीत किंवा ज्याला ॲबरेशन, अपवादात्मक असं मानलं गेलेलं होतं. आणि ते कदाचित त्यांना देण्याचं कारण हे असावं की धनखड यांनी राज्यपाल म्हणून पश्चिम बंगालमध्ये जी कामगिरी केलेली होती, आता त्यांना कामगिरी म्हणायचं किंवा नाही हा एक मोठा मोठा प्रश्न आहे, पण जे केंद्र सरकार आहे त्याचं प्रतिनिधित्व राज्यपाल म्हणून राज्यामध्ये करताना त्यांनी तिथलं जे राज्य सरकार आहे, म्हणजे ममता बॅनर्जी यांच्या पक्षाचं तिथे सरकार आहे, त्या मुख्यमंत्री आहेत, तर त्याला पूर्ण म्हणजे मराठीत आपण म्हणू की ममता बॅनर्जींना आणि त्या तृणमूल काँग्रेसला त्यांनी सळो की पळो करून सोडलेलं होतं. आणि त्याचा विलक्षण असा विकृत आनंद केंद्र सरकार घेत होतं की आपण नेमलेला हा राज्यपाल ममता बॅनर्जींना कसं छळून काढतोय आणि पश्चिम बंगालमध्ये कसं त्यांनी या लोकांना त्रासून टाकलेलं आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन हजार बावीसमध्ये या लोकांनी धनखड यांना अचानक उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून त्यांना बढती दिली. आणि ती बढती दिल्या देताना मग कदाचित आपण आता थोडंसं विषयांतर होईल, पण आपण असं हे मानलं जातं बीजेपीच्या गोटामध्ये की मोदी आणि शहा हे विलक्षण कुशाग्र बुद्धिमत्तेचे नेते आहेत आणि अमित शहा तर ते त्यांना तर ते काय ते चाणक्य मानलं जातं. तर ते निवडणुकीचे एकूण त्यांचे आडाखे, त्यांचे रणनीती त्याच्यामधले जे विलक्षण कसलेले आणि अत्यंत कुशाग्र असं बुद्धी असलेले हे नेते मानले जातात. परंतु धनखड यांची नेम जी निवड केली ती आपल्या अंगाशी येईल याची जाणीव या दोघांनाही त्यावेळेस झाली नाही, हे आता मान्य करावं लागेल. आणि धनखड यांचं जे काही एकूण बेभरवशाचं आचरण वर्तन जे होतं ते बीजेपीला जेव्हा सगळं अंगाशी येण्याची पाळी आली तेव्हा यांनी त्यांच्यावर घाव घातला आणि त्यांना उपराष्ट्रपती पदावरून जाण्यास भाग पाडलेला आहे. त्यामुळे पहिली इथे ही गोष्ट प्रकर्षाने मान्य केली पाहिजे की धनखड यांची निवड अमित शहा आणि मोदींकडून चुकली, हे प्रथम या दोघांनी हे मान्य करायला पाहिजे. आता आपण येऊ राधाकृष्णन यांच्याकडे. आता एकदा तोंड पोळल्यानंतर, कारण धनखड यांनी जे काही दिवे लावले उपराष्ट्रपती पद आणि त्या राज्यसभेचं सूत्रसंचालन करताना त्यांनी अत्यंत सुरुवातीला पक्षपातीपणा केला. म्हणजे भारतीय संसदेच्या इतिहासामध्ये प्रथमच राज्यसभेच्या सभापतींच्या विरोधात अविश्वास ठराव आणण्याची नोटीस विरोधी पक्षांनी देण्यापर्यंत या धनखड यांनी पक्षपातीपणाचा कळस कळस केलेला होता. तोपर्यंत या लोकांना आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या की विरोधी पक्षांना कसे हे दाबतायत म्हणून. परंतु धनखड यांनी आपली जी काही मर्यादा होती किंवा बीजेपी किंवा बीजेपी सोडा, कारण आता बीजेपी म्हणजे मोदी आणि शहा असं समीकरण झालेलं आहे, त्यामुळे मोदी शहांच्या त्या चौकटीच्या बाहेर जेव्हा धनखड यांनी पाऊल ठेवलं, जसं सीतेनी ती काय लक्ष्मण रेषा ओलांडली आणि तिला रावणाने पळवली, तसं जशी या मोदी शहांची मोदी शहा रेघ धनखड यांनी ओलांडली तत्क्षणी मग मोदी शहांनी त्यांना पळवून लावलं. हा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. आणि ती लिबर्टी जेव्हा त्यांनी घ्यायला सुरुवात केली की आपल्याला काय पाठबळ आहे, मोदी शहा आपलं काय करणार आहेत, त्यांची आपल्यावर मर्जी आहे, असं म्हणून त्यांनी काही टीका टिप्पण्या सुरू केल्या. ज्युडिशियरीबाबत अत्यंत ज्याला आपण म्हणू की जे जो जे क्षेत्र त्यांचं नाही त्याच्यावर त्यांनी टीका टिप्पण्या सुरू केल्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या आंदोलनाबाबत त्यांनी पूर्णपणे मोदी शहा म्हणजे ते जे सरकार आहे त्याच्या विरोधात जाऊन भूमिका घेतल्या, शेतकऱ्यांची बाजू घेतली. हे कुठे ना कुठेतरी मोदी शहांना खुपायला लागलेलं होतं. आणि मग त्यांनी तो निर्णय केला की बुवा या व्यक्तीला तर या पदावर फार काळ ठेवण्यात अर्थ नाही, उद्या अगदी कठीण प्रसंगात किंवा एखाद्या पेच प्रसंगात हा माणूस भरोसा करण्याच्या पात्रतेचा नसल्यामुळे हेच चांगलं राहील की यांना इथूनच आता घरी पाठवणे, आणि त्यानुसार त्यांना घरी पाठवलेलं होतं. आणि ती चूक जी झालेली आहे ती दुरुस्त करण्यासाठी म्हणून मग आता उमेदवार असाच निवडायचा की जो आपल्या पूर्णपणे चौकटीतला, पठडीतला, आपल्या विचारांचा असाच नेमा असला पाहिजे, हे मनाशी खुणगाठ बांधून त्यांनी सी पी राधाकृष्णन यांची उमेदवार म्हणून निवड केली. सी पी राधाकृष्णन हे संघात काम केलेले आहेत, बी जे पीत काम केलेले आहेत. अत्यंत त्यांची काही तामिळनाडूत त्यांनी काही हिंदुत्व आणि हिंदू बहुसंख्यक समाज याच्या संदर्भात केलेली काही विधानं वादग्रस्त ठरलेली आहेत. त्यामुळे भाजपला ज्या पद्धतीची व्यक्ती हवी होती ती त्यांना राधाकृष्णन यांच्यामध्ये मिळाली आणि त्यांनी त्यांना उपराष्ट्रपती पदासाठी निवडलं. आता याच्यामध्ये इतर राजकीय गोष्टींचाही समावेश होतो, कारण आपलं भारतीय राजकारण हे प्रतिकात्मकतेवर खूप चालणार आहे. सिम्बॉलिझम ज्याला म्हणतात, त्या सिम्बॉलिझमवर चालणारं राजकारण आहे. जसं आता नवीन आत्ता कळतंय की मोदी हे गयेला जाऊन काहीतरी त्यांच्या मातोश्रींचं ते श्राद्ध करणार आहेत. गया हे असं ठिकाण आहे भारतातलं की जिथे तुम्ही अंतिम श्राद्ध केलं की मग त्या काय तो आत्मा असतो मृत व्यक्तीचा, त्याचा पुढचा प्रवास त्याचा चालू होतो वगैरे वगैरे, अशा समजुती आहेत. कोणाच्या श्रद्धेला आपल्याला धक्का लावायचा नाही, परंतु नेमकं बिहार इलेक्शनच्या निमित्ताने ते हे सगळं करणार आहेत अशी माहिती आत्ता कळतीये. त्यांनी केलं तर ऑब्व्हियसली त्याचा आणि निवडणुकीचा संबंध लोक लावणार हे स्पष्ट आहे. सांगण्याचा मुद्दा हा की हा जो सिम्बॉलिझम आहे, जसं त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी त्या केदारनाथला जाऊन ते भगव्या कपड्यात आणि ते गुहेत जाऊन ध्यान धारणा करणं वगैरे हा एक प्रकार केलेला होता. तसाच प्रकार मला वाटतं ते कदाचित बिहारच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी करेल. तर सांगण्याचा मुद्दा हा की ही प्रतिकात्मकता आपल्या भारतीय राजकारणात जी अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे, तर ही राधाकृष्णन हे तमिळनाडूचे आहेत. दिल्लीतल्या लोकांचा अंदाज असा होता की बीजेपीला केरळमध्ये शिरकाव, म्हणजे दक्षिणेत त्यांना शिरकाव करायचाच आहे. कर्नाटकात त्यांनी केला, तिथं राज्य मिळवलं, दुर्दैवाने त्यांचं राज्य टिकलं नाही आणि काँग्रेस पुन्हा आली सत्तेत. पण अजून तेलंगणा, आंध्र किंवा तमिळनाडू किंवा केरळमध्ये त्यांना ते शक्य झालेलं नाही. दक्षिणेत अजूनही बीजेपीला आपलं बस्तान बसवता आलेलं नाही. त्यामुळे अंदाज असा होता की कदाचित केरळमधल्या व्यक्तीला ते उप उपराष्ट्रपती पदासाठी निवडतील, पण केरळच्या ऐवजी थोडंसं अलीकडचं राज्य तामिळनाडूतल्या व्यक्तीला त्यांनी निवडलं. त्यामुळे अंदाज जो होता तो बरोबर ठरला. आता असं आहे की तमिळनाडू काय, केरळ काय, पश्चिम बंगाल काय, पुढच्या वर्षी निवडणूक आहेत विधानसभेच्या या राज्यांमध्ये. तमिळनाडूमध्ये बीजेपीचं स्वतःचं असं राजकीय अस्तित्व फार कमी आहे, त्यांची राजकीय ताकद अत्यंत मर्यादित आहे. आजही ते त्या अण्णा द्रमुकच्या एका फॅक्शनबरोबरच तिथं ते राजकारण करतायत. परंतु आपण दक्षिणेतले दक्षिणेतल्या लोकांशीही कुठेतरी संवाद साधू इच्छितो किंवा आपण दक्षिणेतल्या लोकांच्या विरोधात नाही हे दाखवण्याचा प्रयत्न या निमित्ताने त्यांनी केलेला आहे. आणि याचं आणखीन एक कारण म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अलीकडच्या काळात हिंदी सक्तीचा जो मोठा विषय आहे की ज्याच्यावरून दक्षिणेतली सगळी राज्य जवळपास एकत्र आलेली आहेत आणि या राज्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात, विशेषतः केंद्र सरकारचे जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याच्या विरोधात मोठी भूमिका घेतलेली आहे.
तर कुठेतरी त्याला एक आपण म्हणू काउंटर करणं किंवा हे दाखवणं की आम्ही काही दक्षिणी लोकांच्या विरोधात नाही, हे दाखवण्याचा हा प्रकार आहे की राधाकृष्णन यांच्यासारख्या व्यक्तीला, तमिळी व्यक्तीला उपराष्ट्रपतीपदी त्यांनी नेमलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना कदाचित हे आठवत असेल की एकेकाळी असं मानलं जायचं की राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पद हे जे आहे, जर राष्ट्रपती उत्तर हिंदुस्थानातला असेल तर उपराष्ट्रपती दक्षिणेतला असेल, जर राष्ट्रपती दक्षिणेतले असतील तर उपराष्ट्रपती हे उत्तरेतले असायचे. हा एक समतोल एकेकाळी जाणीवपूर्वक राजकीय पक्षांनी आणि भारतातल्या राजकीय नेत्यांनी हा सांभाळलेला होता की जेणेकरून प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की या देशाच्या एकूण कामकाजामध्ये आपलाही एक स्टेक, आपलंही एक भूमिका आहे, हे दाखवण्याचा हा एक प्रकार असेल. बीजेपी भारतीय जनता पक्षाला प्रथमच मला वाटतं असं कळलेलं असेल, व्यंकय्या नायडू होते आधीचे की जे उपराष्ट्रपती होते आणि त्यांना राष्ट्रपती पदाची संधी मिळाली नाही. तर या पद्धतीने बीजेपीने हा एक सिम्बॉलिझम केलेला आहे, एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आम्ही दक्षिणेतल्या लोकांच्या विरुद्ध नाही, उपराष्ट्रपती पदासारखं पद देखील आम्ही एका तमिळ माणसाला दिलेलं आहे. आणि दक्षिणेतल्या लोकांना चुचकारण्याचा प्रयत्न तर साक्षात यांची जी पितृसंघटना आहे आर एस एस, त्या सरसंघचालकांनी देखील त्यांच्या शताब्दी समारंभाच्या निमित्ताने केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की इंग्रजी भाषा शिकायला काही कोणाचा विरोध नाही किंवा इंग्रजी भाषेला आमचाही विरोध नाही आहे. अर्थात त्यांनी त्याला एक रायडर किंवा त्याला एक पूर्व अट अशी म्हटलेली आहे की संपर्क भाषा म्हणून जर आपल्याला एखादी भाषा निवडायची असेल तर ती परकी भाषा नको. आता इंग्रजी ही परकी भाषा आहेच आहे, भले इंग्रजीचं आता रूपांतर त्याचं भारतीयकरण झालेलं आहे, कारण ऑक्सफर्डच्या किंवा ब्रिटानिकामध्ये देखील अनेक आपले भारतीय भाषांमधले शब्द हे इंग्रजीनी अडॉप्ट केलेले आहेत, घेराव आहे, बंद आहे वगैरे वगैरे उदाहरण म्हणून सांगितलं. तर त्यामुळे हे प्रयत्न भारतीय जनता पक्ष, आर एस एस हे असे जे त्यांनी सुरू केलेले आहेत की दक्षिणेतल्या लोकांना चुचकारण्याचे, तर त्याचाही हा एक भाग आहे की ज्याच्यामध्ये राधाकृष्णन यांना त्यांनी या पदासाठी निवडलेलं आहे. आणि जसं मी आधी म्हटलं तसं की हा माणूस आपल्या चौकटीच्या बाहेर जाणारा नाही, आपण जे सांगू किंवा आपली जी काही विचारसरणी आहे त्याला पक्क धरून राहणारा हा माणूस आहे. तर राधाकृष्णन यांचं जे राजकीय कारकीर्द आहे ती काही म्हणजे अशी चमकदार किंवा अशी काही राहिलेली नाही. म्हणजे त्यांच्या यांच्या आधी जे उपराष्ट्रपती होते, म्हणजे धनखड नाही, त्यांच्या आधी व्यंकय्या नायडू, व्यंकय्या नायडू कमीत कमी भाजपचे अध्यक्ष राहिलेले होते, ते भाजपचे अनेक वर्ष प्रवक्ते होते आणि व्यंकय्या नायडूंचं एक नाव होतं, ते केंद्रातही मोठे म्हणजे मंत्री होते. सी पी राधाकृष्णन आधी वाजपेयींच्या काळातही मंत्री होते आणि ते राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. राजकीय राजकीय त्यांची कामगिरी किंवा जे काही कर्तृत्व आहे तेही काही फार मोठं दैदिप्यमान आहे असं काही नाही आहे. जसं रामनाथ कोविंद यांना जेव्हा राष्ट्रपती पदासाठी त्यांची निवड झाली तेव्हा मला आजही आठवते की एन डी टी व्हीवर असं म्हटलेलं होतं की आम्ही यांची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतोय, आत्ता आमच्याकडे एवढीच जी संसदेत माहिती आहे तेवढीच आमच्याकडे आहे, पण त्यांच्याबद्दल आम्ही अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि त्यानंतर आम्ही दर्शकांना, प्रेक्षकांना आम्ही ती तपशील ते तपशील पुरवू. तर त्यामुळे सी पी राधाकृष्णन हे जे आहेत हे असे ज्याला आपण म्हणू की मूलतः कार्यकर्ता असलेला हा माणूस आहे. हे काही त्यांचं काही डिरॉगेटरी किंवा त्यांचे काही आपण हे करत नाही, त्यांना काही कमी लेखत नाही होत, अत्यंत डेडिकेटेड असे ते कार्यकर्ते आहेत, संघ आणि बीजेपीत काम केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या त्या डेडिकेशन किंवा त्यांच्या त्यांच्या ज्या विचारसरणीवर त्यांच्या ज्या काही निष्ठा आहे त्या निर्विवाद ते बीजेपी आणि संघाच्या पठडीत बसणार आहेत. तर या निमित्ताने त्यांनी त्यांना ती जी एक संधी दिलेली आहे ती संधी देण्यामागचं हे एकमेव कारण आहे की आधी केलेली चूक निस्तरणं.
आणि या उपराष्ट्रपती पदासारख्या पदावर अशा व्यक्तीला नेमणं की जी व्यक्ती आपल्याला कुठेही कधीही अडचणीत आणणार नाही. आणि हे आधीची धनखड यांची चूक आता अमित शहा आणि मोदींनी दुरुस्त केलेली आहे. आता असं आहे की कायद्यानुसार किंवा हे जे पद असतं हे त्याची मुदत असते पाच वर्ष. आता यांना पाच वर्ष मिळतील का तर आपल्याला आता काहीच सांगता येत नाही, कारण पुढच्या अडीच वर्षांनी किंवा दोन हजार सत्तावीसमध्ये राष्ट्रपती पदाची निवडणूक आहे. त्यामुळे कदाचित असंही होऊ शकेल की राधाकृष्णन यांना बढती देतील ते राष्ट्रपतीपदी आणि मग त्यांच्या जागी दुसऱ्या एका उपराष्ट्रपती पदासाठीच्या व्यक्तीची निवड केली जाऊ शकते. त्यामुळे ही या एकूण या शक्यता आहेत पुढच्या काळामधल्या. आणि जसं म्हटलं की तमिळनाडू, केरळ, तेलंग वेस्ट बेंगॉल या पाच जिथं विरोधी पक्षांची सरकार आहे तिथं विधानसभेच्या निवडणुका पुढच्या वर्षी आहेत. त्या दृष्टीने देखील तमिळ माणसाची निवड करणं हा एक भाजपला असं वाटलं असेल की कदाचित आपण एक संदेश देतोय तमिळ जनतेला की पहा, आम्ही काही तुमच्या विरोधात नाही, आम्ही तुमच्याचपैकी एका माणसाला हे एवढं मोठं पद दिलेलं आहे दुसऱ्या क्रमांकाचं. हाही एक त्याच्यामध्ये भाग आहे. आता मुळात जर आपण असं म्हटलं की धनखड यांना नेमणं ही मोदी अमित शहांची चूक होती, तर त्याचबरोबर एक अपेक्षा अशी होती की जर त्यांनी यावेळेस वेस्ट बेंगॉलमधल्या एखाद्या व्यक्तीची निवड केली असती तर कदाचित वेस्ट बेंगॉलमध्ये एक वेगळं चित्र निर्माण करणं भाजप आर एस एसला शक्य झालं असतं. पण दुर्दैवाने त्यांना वेस्ट बेंगॉलमधून तेवढा खात्रीशीर माणूस कदाचित मिळाला मिळाला नसावा आणि त्यामुळे मग अखेर त्यांनी फिरवून तमिळनाडूमधलेच एक जुने संघाचे प्रचारक, बीजेपीत काम केलेले राधाकृष्णन यांची निवड त्यांना करावी लागलेली आहे. हे कुठे ना कुठेतरी आपल्याला ध्यानात घे घ्यावं लागेल. आणि म्हणून या सगळ्याचा जर आपण सारांश बघायचं जर ठरवलं तर धनखड यांच्या संदर्भात केलेली चूक निस्तरणं, आपल्या विचारांचा माणूस या देशाचा जो ज्याला आपण म्हणू की राष्ट्रपती जर हे प्रथम नागरिक असतात तर उपराष्ट्रपती हे द्वितीय नागरिक आहेत, हे दुसऱ्या क्रमांकाचं प्रोटोकॉल शिष्टा राजशिष्टाचारामधलं हे दुसऱ्या क्रमांकाचं पद आहे. तर त्याच्यामध्ये हा एक अत्यंत सरळ किंवा ज्याला आपण म्हणू फारसा त्रासदायक नसलेला हा एक माणूस आपण निवडणं ही बीजेपीची गरज होती, ती त्यांनी ह्याच्यामध्ये आपली गरज भागवलेली आहे. आणि त्याचा फायदा त्यांना आता राष्ट्र मुळात असं आहे की हिवाळी अधिवेशनात राधाकृष्णन कशी राज्यसभेचं संचालन करतात हे आता आपल्याला पाहावं लागेल, कारण सभागृह चालवण्यासाठी तुम्हाला भाषेवरही प्रभुत्व लागतं. आता नेमकं असं आहे की हे आहेत तमिळनाडूचे, यांचं हिंदी हे हिंदी बोलतात कारण आम्ही त्यांना हिंदी बोलताना पाहिलेलं आहे, परंतु त्यांचं हिंदी बोलणं किंवा त्यांनी इंग्रजीमधूनच सभागृहाचं काम चालवणं हे कुठे ना कुठेतरी बीजेपी भाजपला त्याचा एक समतोल साधावा लागेल. आणि त्यांची कसोटी लागणार आहे की राज्यसभेमध्ये राज्यसभेचं सूत्रसंचालन ते कसं करतात त्यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. अर्थात राधाकृष्णन यांना जे आम्ही पाहिलेलं आहे दिल्लीमध्ये तर त्यांचं व्यक्तिमत्व असं आक्रमक नाही आहे, ते ज्याला आपण म्हणू सोबर किंवा असं सौम्य असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. परंतु धनखड ज्या ज्या आक्रमकपणे पक्षपातीपणा करायचे तसा पक्षपातीपणा करणं राधाकृष्णन यांना जमेल का हे मात्र या पुढच्या काळात बघावं लागेल. साधारणतः उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही अशा पद्धतीने झालेली आहे आणि आपल्याला नवीन उपराष्ट्रपती मिळालेले आहेत.
याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. आता या उपराष्ट्रपतींना दोन वर्षानंतर बढती मिळ मिळणार का? कारण व्यंकय्या नायडूंना मिळालेली नव्हती, तो एक भाग आहे. दुसरा महत्त्वाचा भाग, हे नवीन राष्ट्र उपराष्ट्रपती राज्यसभा कशी चालवतात हे आपल्याला हिवाळी अधिवेशनात नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ते बघावं लागेल. आणि दुसरे सर्वात महत्त्वाचे म्हणजे या सगळ्या ह्याच्या आधी सांगितलेल्या पार्श्वभूमीवर की धनखड यांना नेमण्याची चूक, त्यानंतर तमिळनाडूतल्या एका व्यक्तीची निवड, बी जे पीचं दक्षिणेतल्या लोकांना हे कळवणं की आम्ही दक्षिण विरोधी नाही, याचा याची काय परिणाम पुढच्या काळात होतात हे आपल्याला निश्चितपणे त्याचं निरीक्षण करावं लागेल आणि त्यावरच ठरेल की राधाकृष्णन यांची ही केलेली निवड योग्य आहे किंवा नाही, हे आपल्याला पडताळून पाहावं लागेल. या संदर्भात आपली काही जे मतं मतांतरं असतील ती कॉमेंट बॉक्समध्ये आपण जरूर टाका. धन्यवाद.